Hingoli शहरातील जुनी जिल्हा परिषद कन्या शाळा मैदानावर उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिला बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या विविध वस्तूंचं भव्य जिल्हास्तरीय प्रदर्शनामध्ये तिसऱ्या दिवशी विविध वस्तू खरेदी करण्यासाठी नागरिक आणि महिलांनी मोठी गर्दी केली होती. महिला बचत गटांना सतरा कोटी छत्तीस लाख सतरा हजार रुपयाचे धनादेश वाटप करण्यात आले. उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, जिल्हा अभियान व्यवस्थापन कक्ष, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, जिल्हा परिषद Hingoli अंतर्गत ग्रामीण भागातील महिलांनी उत्पादित केलेल्या मालाला बाजारपेठ उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगानं नामदेव केंद्रीय प्रकल्प संचालक, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा यांच्या मार्गदर्शनाखाली Hingoli शहरातील जिल्हा परिषद कन्या शाळा या मैदानावर तीन दिवसीय कयाधू जिल्हास्तरीय सरस विक्री प्रदर्शनामध्ये तिसऱ्या दिवशी महिला आणि नागरिकांनी विविध वस्तू खरेदी करण्यासाठी एकच गर्दी केली होती. या विक्री प्रदर्शनामध्ये बचत गटातील महिलांनी तयार केलेल्या विविध वस्तू विक्रीतून मोठी उलाढाल झाली. यामुळं विक्री स्टॉल लावलेल्या महिलांच्या चेहऱ्यावर हसू फुललं होतं. महिलांचे सक्षमीकरण व्हावं, महिलांना रोजगार मिळावा यासाठी शासनाच्या वतीनं महिलांसाठी बचत गटांना कर्ज स्वरूपामध्ये निधी दिला जातो. घेतलेल्या कर्जातून कच्च्या मालापासून पक्क्या विविध वस्तू तयार करणं आणि त्याची विक्री करून मिळालेल्या रकमेतनं Hingoli जिल्ह्यातील अनेक महिला उद्योजक बनले आहेत. यासाठी प्रकल्प संचालक नामदेव केंद्रे, जिल्हा अभियान व्यवस्थापक विक्रम सारस्वत, Hingoli panchayat समिती बी डी ओ गायकवाड, जिल्हा व्यवस्थापक राम मेकाले, ओमप्रकाश गलांडे, तालुका अभियान व्यवस्थापक राजू दांडगे यांच्या मार्गदर्शनाखाली बचत गटातील महिलांनी समाधान व्यक्त करत सर्व अधिकारी यांचे आभार मानले.
अ, नमस्कार सर, माझं नाव कृष्णा दंडे आहे आणि पूजा महिला स्वयंसहायता समूह नसरतपूर थोरावे अंतर्गत वसमत इथे आमचा अ, हा पूजा महिला शेतक गट आहे. आणि अ, याच्यामध्ये आम्ही जे आहे ते औषधी वनस्पतींपासून अ, विविध हर्बल प्रोडक्ट्स बनवण्याचा व्यवसाय आम्ही गटाच्या मार्फत सुरू केलेला आहे. पहिल्यांदा गटाकडून जे आहे ते आम्हाला पन्नास हजार रुपये फक्त कर्ज प्राप्त झालं होतं. त्याच्यानंतर आम्ही त्याच्यामधून अ, छोट्या बॉटल्स घेतल्या, त्याच्यानंतर आम्ही हे बनवण्याचं प्रशिक्षण घेतलं आमच्या महिलांनी आणि त्याच्यानंतर आम्ही हे सगळे प्रोडक्ट घरच्या घरीच दहा बाय दहाच्या रूममध्ये बनवण्यास सुरुवात केली. आता बनवल्याच्या नंतर आम्ही मार्केट याचं शोधण्यासाठी गेलो तर मार्केट शोधताना आम्हाला त्यांनी विचारलं की याचं रजिस्ट्रेशन पाहिजे. त्यानंतर आम्ही बचत गटा थ्रू याचं रजिस्ट्रेशन केलं, याला पन्नास हजारामध्ये याची व्यवस्थित लेबलिंग पॅकेजिंग करण्यास सुरुवात केली, पण तेवढं कर्ज आम्हाला अपुरं पडलं. त्याच्यानंतर आम्ही लवकरात लवकर त्याची परतफेड करून तीन लाख रुपयाचं कर्ज त्यानंतर बचत गटाच्या माध्यमातून घेतलं आणि चांगल्या पॅकेजिंगच्या मशीन आणल्या, लेबलिंगच्या मशीन आणल्या आणि आता आमची खूप छान पॅकेजिंग आम्ही करतो आणि उमेदच्या मार्टवर सुद्धा आमचं हे जे प्रोडक्ट्स आहेत ते आहेत. आणि आम्ही जवळपास एक वीस प्रकारचे वेगवेगळ्या औषधी वनस्पतींपासून बनवलेले प्रोडक्ट्स बनवतो. अशी आमची तुम्ही बघू शकता की ही आमची जी शेती आहे, तर आमच्या बायकांना आम्ही सांगितलं तुमच्या शेतीमध्ये तुम्ही सगळं हे लावा.
एकंदरीत उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत सत मागील तीन दिवसापासून या ठिकाणी अ, भव्य जिल्हास्तरीय प्रदर्शन व विक्री अशा स्वरूपाचं कार्यक्रमाचं या ठिकाणी नियोजन करण्यात आलेलं आहे. अ, Hingoli तालुक्याचा जर विषय सांगायचा झाला तर साधारणतः दोन हजार महिला बचत गट या ठिकाणी कार्यरत आहेत आणि प्रत्येक कुटुंबातली महिला बचत गटाची सदस्य झाली पाहिजे अशा पद्धतीचं आम्ही नियोजन केलेलं आहे. अ, मला वाटतं जवळपास अ, दोन टक्के कुटुंब अजून असे शिल्लक आहेत की जे बचत गटाचा सदस्य झालेले नाहीत, ते सुद्धा आम्ही एक अ, अगदी थोड्याच दिवसात अ, सगळे कव्हर करण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. अ, बचत गटाच्या मार्फत अ, या जिल्ह्यामध्ये आणि अ, Hingoli तालुक्यामध्ये जास्तीत जास्त अ, महिला उद्योजक कशा तयार होतील यासाठी शासन स्तरावरून आणि आमच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती स्तरावरून अ, मोठ्या प्रमाणात प्रयत्न करण्यात येत आहे.
N T V news Marathi.